तथा प्रवक्ता संभाजी ब्रिगेड वाशिम. काल परवा संभाजी ब्रिगेडचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही भ्याड हल्ला असामाजिक तत्वाकडून झालेला आहे, तर त्या हल्ल्याचा केवळ निषेध करून चालणार नाही, कारण ह्या ज्या घटना काही सातत्याने वारंवार घडत आहेत, न्याय, बंधुता, समता आणि स्वातंत्र्य विचारावर आणि संविधानावर प्रेम करणाऱ्या विचारवंतावर सातत्यानं हल्ले होत आहेत आणि या हल्ल्याच्या विरोधात एक आंदोलनाचा प्रथम टप्पा म्हणून उद्या दिनांक सोळा जुलै रोजी दुपारी ठीक एक वाजता पाटणी चौक वाशिम येथे विविध राजकीय पक्ष, संघटना आणि विचारावर प्रेम करणारी, संविधानावर प्रेम करणारी या सर्व समाजधुरीण मंडळीच्या वतीने एक लाक्षणिक स्वरूपाचा रास्ता रोकोचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रवीणजी गायकवाड यांच्यावर झालेला हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर किंवा एखाद्या संघटनेवर नसून तो विचारावर झालेला हा एक हल्ला आहे. आणि हे हल्ले करणारे नेमके कोण आहेत, कुठल्या माध्यमातून झाला, त्यांना कुठलं राजकीय पाठबळ आणि कसा राजाश्रय आहे हे वेगळं सांगायची या ठिकाणी गरज नाही. तरी सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संविधानावर, विचारावर प्रेम करणारी सर्व मंडळी या सर्वांना या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की उद्याच्या या रास्ता रोको आंदोलनामध्ये शांतता आणि संविधानिक मार्गाने या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. तर आपण जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, उपस्थित राहावं. आंदोलनाचा दुसरा टप्पा काय असेल याबाबतची माहिती वरिष्ठांच्या सूचनेनुसार देण्यात येईल. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.